आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी ठाणे महानगरपालिका पदभरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. तर टोटल पदं एकशे एक एक हजार सातशे त्र्याहत्तर पदं आहेत आणि पगार पण खूप चांगला इथं तुम्हाला भेटणार आहे. तर जर का तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर ही मेगा भरती तुमच्यासाठी आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहेत की टोटल पोस्ट किती असणार आहेत, पगार तुम्हाला काय असणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, अर्जाचे शुल्क काय आहे, याच्यासोबतच तुम्हाला syllabus आम्ही सांगणार आहे आणि तुमची शारीरिक पात्रता आणि एज्युकेशनल पात्रता काय असायला पाहिजे हे देखील तुम्हाला सांगणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर स्क्रीनवरती जसं मित्रांनो तुम्ही बघू शकता, परीक्षेचं नाव आहे ठाणे महानगरपालिका गट क व गट डी, म्हणजेच की ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी ही पोस्ट आहेत. नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे ठाणे जिल्हा राहणार आहे. ग्रुप सी साठी सोळाशे वीस जागा आहेत आणि ग्रुप डी साठी एकशे त्रेपन्न पोस्ट आहेत. तर टोटल मिळून सतराशे त्र्याहत्तर जागा तुम्हाला इथं पाहायला भेटत आहेत. याच्यासोबतच तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, आम्ही तुम्हाला इथं दाखवलं आहे की तुमचं सेवाचं नाव काय असणार आहे, पदनाम काय असणार आहे, वेतन स्तर काय असणार आहे, वेतन श्रेणी काय असणार आहे आणि टोटल पदे किती आहेत ही इथं दिलेले आहेत. तर आपण ज्या मोठ्या मोठ्या पोस्ट आहेत त्या आता इथं बघणार आहे. तर जसं की तुम्ही दोन नंबरवरती बघू शकता, प्रशासकीय सेवा गट क लिपिक तथा टंकलेखक, याच्यासाठी तुम्हाला पगार असणार आहे एकोणीसशे नऊशे ते त्रेसष्ट दोनशे वेतन श्रेणीमध्ये आणि टोटल जागा आहेत त्रेपन्न जागा. त्याच्यासोबतच लेखा सेवा म्हणून जे येतं गट क मध्ये लिपिक लेखा म्हणून त्यांचं पदनाम आहे आणि याचं पण सेम पेमेंट आहे एकोणीसशे नऊशे ते त्रेसष्ट दोनशे आणि याच्यासाठी बत्तीस जागा आहेत. यासोबतच जर मोठ्या जागा बघायला गेलो तर अग्निशमनासाठी पण खूप चांगल्या जागा दिलेल्या आहेत. जर का तुम्ही अधिकारी पोस्टसाठी फॉर्म भरत आहेत तर तुम्हाला पेमेंट असणार आहे एकोणतीसशे दोनशे ते ब्याण्णव तीनशे आणि तेरा जागा याच्यासाठी आहेत. अग्निशमन सेवा गट क साठी चालक यंत्र यंत्र चालक म्हणून जी पोस्ट आहे त्यासाठी तुम्हाला एकवीस सातशे ते एक सिक्स्टी नाईन शंभर आणि याच्यासाठी पोस्ट आहे दोनशे सात. यासोबतच फायरमॅनची पण पोस्ट आहे, याच्यासाठी आहेत तुम्हाला अठ अठरा हजार ते त्रेपन्न शंभर तुमचं वेतन श्रेणी असणार आहे. याच्यासोबतच तुम्हाला जे पोस्ट आहेत त्याच्यासाठी तुम्हाला तीनशे एक्क्याऐंशी पोस्टसाठी ही जागा राहणार आहे. याच्यासोबतच दुसऱ्या पण काही पोस्ट दिलेल्या असतील तर तुम्ही ज्याच्यासाठी पण फॉर्म भरताय त्यासाठी तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला इथे वेतन श्रेणी आणि याच्या पोस्ट किती आहेत त्याची माहिती तुम्हाला भेटून जाणार. नेक्स्ट आपण बघणार आहे सेम आता जे मेगा पोस्ट आपण बघणार आहे ती आहे चोवीस नंबरची, जे की तुमच्या नर्स, मिडवाईफ, परिचारिका किंवा स्टाफ नर्स ज्याला आपण म्हणतो त्याच्यासाठी आहे. याच्यासाठी पण पेमेंट खूप चांगलं आहे, पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत तुम्हाला पेमेंट राहणार आहे आणि जागा पण खूप चांगला आहे, चारशे सत्तावन्न जागा इथं तुम्हाला पाहायला भेटत आहे. यासोबतच काही दुसऱ्या पण जागा आहेत, महत्त्वपूर्ण जागा आहेत, जसे की तुम्ही बघू शकता की औषध निर्माण अधिकारी याच्यासाठी पण पगार चांगला आहे एकोणतीसशे दोनशे ते ब्याण्णव तीनशे आणि सदोतीस जागा आहेत टोटल. याच्यासोबतच अजून काही जे मेगा पोस्ट आहेत त्या तुम्ही इथं बघू शकता की मल्टी पर्पज वर्कर, बहुउद्देशीय कामगार ज्याला आपण म्हणू, त्याला पण खूप चांगला पगार देण्यात येत आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर आणि टोटल तुम्ही तेहतीस जागा इथं बघू शकता. याच्यासोबतच प्रशाविका म्हणून जे आहेत यासाठी तुम्हाला पण पगार चांगला एकोणीसशे नऊशे ते त्रेसष्ट दोनशे आणि एकशे सतरा जागा तुम्हाला इथं पाहायला भेटत आहेत. ज्युनियर टेक्निशियनसाठी साठ जागा इथं पाहायला भेटत आहेत. वॉर्ड बॉयसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर टोटल सदोतीस जागा आहेत. दवाखाना आयासाठी इथं टोटल अडतीस जागा आहेत. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती की कुठले पदं आहेत, कुठली वेतन श्रेणी तुम्हाला असणार आहे आणि टोटल पोस्ट किती आहे. यानंतर आपण बघणार आहे की वयाची अट काय असणार आहे. तर वयाची अट तर वेगवेगळ्या फॉर्मसाठी वेगळे वेगळे आहेत, वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगळे वेगळे आहेत, पण इन जनरल अठरा वर्ष ते अडतीस वर्षापर्यंत तुमची वयाची अट आहे. यासोबतच तुम्ही इथं बघू शकता की जर का तुम्ही खुला किंवा मागास येत असाल तर अडतीस वर्षापर्यंत आहे, मागासवर्गीयांसाठी त्रेचा त्रेचाळीस आहे. सिमिलरली जर का स्पोर्ट्स पर्सन असाल तर त्रेचाळीस आहे, दिव्यांग असाल तर पंचेचाळीस आहे, स्वतंत्र सैनिक पाल्य असाल तर पंचेचाळीस आणि माजी सैनिक असाल तर झालेली सेवा प्लस तीन वर्षापर्यंत तुम्हाला सूट देण्यात येते. आता आपण बघणार की महत्त्वाच्या तारखा कधी आहेत. तर अर्ज सादर करण्याची कालावधी स्टार्ट होत आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजतापासून आणि तुम्ही अर्ज करू सादर करू शकता दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन शुल्कसुद्धा तुम्हाला भरायचं आहे ते आणि त्याची पण डेट इथे त्यांनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत दिलेली आहे. परीक्षेचं जे हॉल तिकीट तुम्हाला भेटणार आहे ते परीक्षेचे सात दिवस अगोदर भेटणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला ठाणे महानगरपालिकेची वेबसाईट ही नेहमी पाहत राहावं लागणार आहे, कारण त्याच्यावरतीच तुम्हाला महत्त्वाचे जे पण हॉल तिकीट्स किंवा एक्झाम कधी आहे याची सगळी माहिती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरतीच भेटणार आहे. यासोबतच तुम्हाला काही तांत्रिक अडचणी येत असाल तर त्यासाठी त्यांनी इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे झिरो बावीस सहाशे दहा सत्याऐंशी चार पन्नास पाचशे वीस हा त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कधीही संपर्क साधून त्यांच्याशी तुम्हाला जे पण टेक्निकल अडचणी येत आहेत ते तुमच्या हे रिझॉल्व्ह करण्यात तुम्हाला मदत करतील. याच्यानंतर आपण बघणार आहे की शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर जर का मित्रांनो तुम्ही चालक किंवा यंत्रचालकसाठी फॉर्म भरताय तर शैक्षणिक पात्रता मेन तर तुमच्याकडे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण असणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षणाचं केंद्र महाराष्ट्र शासन यांच्या सहा महिन्याचा अग्निशमन प्रशिक्षण कोर्स पूर्ण असणे आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडे हेवी व्हेकल जे म्हणतो आपण वैध जड वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडे जड वाहन चालक म्हणून किमान तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा इथं तीस वर्षापर्यंत आहे आणि तुमच्याकडे वेगळे वेगळे जे पण आपले सूट आधी बघितले आपण त्या सूट तुम्हाला इथं लागू असणार आहेत. शारीरिक पात्रता आपण बघणार आहे. उंची पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे सदुसष्ट सेंटीमीटर असणार आहे. छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर पुरुषांसाठी. वजन तुमचं अगेन पुरुषांसाठी पन्नास किलोग्राम, महिलांसाठी त्रे सेहेचाळीस किलोग्राम. दृष्टी चांगली असणे आवश्यक आहे. विना चष्मा सहा बाय सहा असणे आवश्यक आहे. तसेच इश इशारा चार्ट अनुसार रंगसृष्टी योग्य असणे आवश्यक आहे. जे की आपण कलर ब्लाइंडनेससाठी जे टेस्ट वगैरे ते घेतील त्यासाठी तुमची दृष्टी चांगली असणे आवश्यक आहे. यासोबतच आता फायरमॅनसाठी आपण बघणार आहे की पात्रता काय असणार आहे. तर सेम तुमच्याकडे दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राष्ट्र राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्राचं प्रशिक्षण कोर्स पूर्ण करणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अगेन तीस वर्षापर्यंत आहेत आणि तुमच्याकडे वेगळे वेगळे जे पण सवलती आहेत ते तुम्हाला इथे लागणार आहेत. माजी सैनिकांसाठी बारा ते तीस दिवसांचं प्रशिक्षण प्रमाणपत्र असल्यास सुरुवातीला नियुक्ती मिळेल, मात्र नंतर सहा महिन्याचं तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण करणे बंधनकारक असेल. उंची सेम आहे, पुरुषांसाठी एकशे पासष्ट, महिलांसाठी एकशे वन फिफ्टी सेवन. छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर पुरुषांसाठी, वजन पुरुष पन्नास किलोग्राम, महिलांसाठी सेहेचाळीस किलोग्राम आणि दृष्टी अगेन सेम, बिना चष्मा तुम्हाला सहा बाय सहा आणि कलर ब्लाइंडनेस वगैरे तुमच्या टेस्ट घेण्यात येतील तर त्यात तुम्ही उत्तीर्ण झाले पाहिजे. याच्यासोबत नंतर आपण स्टाफ नर्ससाठी बघणार आहे की याच्यासाठी काय तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एस सी नर्सिंग पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण असणे किंवा Maharashtra nursing council general nursing व मिड मिडवायफरी पदविका असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. यासोबतच जर का तुम्ही staff nurse A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खासगी संबंधित कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असला तर तुम्हाला प्रायोरिटी इथं देण्यात येणार आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. यासोबतच आता आपण लेखा लेखालिपिक व लिपिक व टंकलेखांची पात्रता बघणार आहे की जर तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही शाखेची पदवी असेल तर तुम्ही याच्यासाठी इलिजिबल आहे. आणि मराठी टंकलेखन तुमचा वेग तीस शब्द प्रति मिनिटं व इंग्लिश टंकलेखनाचा किमान वेग चाळीस शब्द प्रति मिनिटं असलं तुमच्याकडे आवश्यक आहे. आता अर्ज कसा करायचा आहे तर इथं तुम्हाला वेबसाईट दिसत आहे Thane city dot G V dot slash T M C. अजून इथं अर्ज प्रक्रिया चालू झाली नाही आहे, पण बारा ऑगस्ट नंतर तुम्हाला इथे एक एक लिंक भेटेल, तिथं जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर फॉर्ममध्ये जनरल तेच तुमचं प्रायमरी रजिस्ट्रेशन तुम्ही मोबाईल नंबर थ्रू करू शकता. नंतर तुमची सगळी माहिती टाकायची आहे, पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स सगळी माहिती भरायची आहे, फोटो सिग्नेचर अपलोड करायचं आहे, ॲप्लिकेशन फी भरायची आहे आणि फायनल सबमिट करून प्रिंट ॲप्लिकेशनचं प्रिंट तुमच्याकडे काढून ठेवायचं आहे. निवड प्रक्रिया कशी असेल तर पूर्णपणे परीक्षा ऑनलाईन घेण्यात जाणार आहे. तर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार असून ठिना ठिकाण, दिनांक व वेळ याची माहिती ईमेल किंवा एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्धसुद्धा केले जाईल, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही ते बघू शकता. कुठलीही तुमची मौखिक परीक्षा होणार नाही, परंतु निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठी प्रत्यक्ष उपस्थित राहणे बंधनकारक तुम्हाला असणार आहे. निवड गुणवत्तेनुसार म्हणजे तुमची जे पण एक्झाम होणार आहे त्या खुल्या प्रवर्गासाठी किमान पन्नास टक्के त्यात तुम्ही क्वालिफाय केलं पाहिजे आणि ओ बी सी किंवा मागासवर्गीय असाल तर पंचेचाळीस गुण मिळवणे आवश्यक आहे.
यानंतर आपण थोडा syllabus बघणार आहे. टिपिक लिपिक टंकलेखक, जे की क्लर्क टायपिस्ट आपण म्हणतो, आणि ले लेखालिपिक जे आपण म्हणतो, त्यासाठी त्यांनी इथं syllabus दिलेला आहे. तर तुमच्याकडे general knowledge, current affairs, Maharashtra Municipal Corporation Act, Right to Information Act, त्यासोबतच राईट टू सर्व्हिस ॲक्ट आणि याच्यासोबतच जर का तुम्ही लेखा लेखालिपिक असाल तर त्यासाठी तुमच्याकडे trading and profit, loss account, balance sheet याचे याच्यासारखे जे पण तुमच्या रिलेटेड रिलेटेड syllabus असतो, याचं तुम्हाला नॉलेज असणे आवश्यक आहे आणि याचेच तुम्हाला क्वेश्चन्स तुम्हाला इथं पाहायला भेटतील. स्टाफ नर्स असाल तर जनरल नॉलेज एक तुमच्याकडे एक सब्जेक्ट आहे. नंतर तुमच्या महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट आता तुम्हाला कंपल्सरीच राहणार आहे, कारण की तुम्ही महानगरपालिकेचा फॉर्म भरताय, तर साहजिक आहे की त्याच्या संदर्भात तुम्हाला क्वेश्चन इथं भेटायला पाहायला भेटतील. यासोबतच R C H program, nursing art, anatomy, physiology, microbiology आणि असे बरेच इथं सब्जेक्ट तुम्हाला दिलेले आहेत. तर याची संपूर्ण माहिती तुम्ही काढून घ्या आणि अभ्यासाला चालू करा. नंतर आपण बघणार आहे की जर फायरमॅनसाठी तुम्ही भरत असाल तर फायरमॅनसाठी जे तुमचं syllabus आहे ते जनरल नॉलेज आहे. अगेन इथं महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टची संपूर्ण माहिती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यासोबतच Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act दोन हजार सहा, Maharashtra Fire Prevention Life Safety Measures Act दोन हजार तेवीस आणि असेच बरेच इथं पॉईंट्स दिलेले आहेत. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या अभ्यासाला तुम्ही सुरुवात करू शकता. वेतन श्रेणी तर आपण बघितली तर क कमीत कमी अठरा हजार ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी आहेत. पण डिफरंट डिफरंट पोस्टसाठी इथं वेगळे वेगळे पगारी आहेत आणि त्याचा तुम तुम्हाला आम्ही पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये जाऊन बघू त्याची पूर्ण माहिती बघू शकता. परीक्षा शुल्क जे आहे, अमागास प्रवर्ग असाल तर हजार रुपये आहे आणि मागास प्रवर्ग किंवा अनाथ वर्ग प्रवर्ग असाल तर इथं नऊशे रुपये आहे आणि हे नॉन रिफंडेबल फी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायला हवं. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली ठाणे महानगरपालिका रिक्रुटमेंटसाठी. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही पोस्टसाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा syllabus पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही तुम्हाला ते प्रोव्हाइड करू. धन्यवाद.